जय शिवशंकर. श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे शंकराची घराघरातून पूजा केली जाते. तर आपण काय करतो, शंकराला बेल, फूल, पानं, फळं, गहू, डाळ, तांदूळ वगैरे वगैरे अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची लाखोळी अर्पण करत असतो. तर ती लाखोळी अर्पण केल्याच्या नंतर महिन्याच्या शेवटी तीच उचलतो आणि आपण गावाशेजारच्या नदी, तलाव, धरण वगैरे काही जे असेल जवळ त्याच्यामध्ये आपण विसर्जित करतो. त्याने काय होते, पाणी दूषित होते. तेच पाणी जंगली प्राणी, पशु, पक्षी हे पितात आणि आपल्यालासुद्धा नळगंगेद्वारे आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये पाणीपुरवठा केला जातो आणि त्यामुळे काय होते की रोगराई वाढते. तर आपण काय करतो, एक प्रकारे आपल्याच हाताने आपण आपल्या आरोग्याशी खेळतोय. तर मला एक म्हणायचं आहे की जे आपण लाखोळी वाहतोय त्याच्यामधले जे धान्य आहे ते आपण पक्ष्यांना खायला देऊ शकतो. त्याने काय होईल, पक्षाचा आत्मा तृप्त होईल आणि आपली लाखोळी शंकरापर्यंत पोहोचेल. तसेच जे आपण पानफळं वाहतोय ते कुजून आपण आपल्या अंगणातील झाडांना, कुंड्यामधल्या झाडांना किंवा शेतामध्ये कंपोस्ट खत या स्वरूपामध्ये आपण त्या झाडांना रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकतो. यानं काय होईल, प्रदूषणमुक्त वातावरण होईल आणि आपल्या आरोग्याला कुठला धोका राहणार नाही. आपला गाव, आपला देश प्रदूषणमुक्त करायचा असेल तर आपल्याला हे करावंच लागेल. तसेच आपल्या घरामध्ये जर एक एखादी व्यक्ती वारली असेल तर आपण काय करतो, त्याची गादी, कपडे वगैरे जे असेल ते सामान नदी तलावामध्ये फेकून देतो. त्याची प्रॉपर्टी नाही हो फेकत तशी, त्याचं शेत, पैसा, दागिने ते चालतात. मग हे का नाही चालत? तर मला एक म्हणायचं, ती जर व्यक्ती आजारी असेल तर तुम्ही ते कपडे वगैरे जाळून टाका आणि चांगली असेल तर स्वतः वापरू शकता किंवा गरिबाला, गरजूला दान करू शकता. अहो, एखादी महिला जर वारली तर तिच्या नाकातलं सुद्धा काढून घेतात, ते चालते आणि तिचे कपडे नाही चालत. तर मला एक म्हणायचं आहे की आपण शंकराला वाहिलेली लाखोळी असो किंवा गणपतीला वाहिलेल्या दुर्वा असो किंवा मृत व्यक्तीच्या कपडे वगैरे असो, हे नदी नाल्यामध्ये फेकल्यापेक्षा पर्यावरणासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आपण योग्य ठिकाणीच त्याचं विसर्जन करावं असं मला वाटतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. तुमची एक कमेंट मला स्टार नाही करणार, परंतु प्रोत्साहन नक्कीच देईल. धन्यवाद.